Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भावपूर्ण श्रद्धांजली,जयंत रच्छा यांचे आकस्मिक निधन. सोलापुरातील गीतानगर येथील रहिवासी जयंत रमेश रच्छा वय बत्तीस यांचे दिनांक चार सप्टेंबर रोजी हैदराबाद येथे आकस्मिक निधन झाले. त्यांचे अंतिम संस्कार दिनांक पाच सप्टेंबर रोजी हैदराबाद येथे करण्यात आले. ते सोलापूर पद्मशाली युवक संघटनेत उपाध्यक्ष, सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष व सोशल मीडिया मध्य विधानसभा प्रमुख म्हणून सक्रिय होते. सामाजिक कार्यात सुद्धा नेहमी सक्रिय असायचे. त्यांच्या पश्चात पत्नी, आई वडील, एक भाऊ, एक बहीण आहेत. त्यांच्या अचानक निधनाने काँग्रेस कार्यकर्त्यात व सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.